मैत्रिणींनो, बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळं मस्त असे मोदक झालेच पाहिजेत. आज आपण बघणार आहोत अगदी शाही मोदक. चला तर मग बघूयात याचं साहित्य. साहित्य अगदी सगळं घरात अवेलेबल आहे असंच आहे. आपण घेतला आहे जाडसर एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी खवा मी घेतला आहे. खवाऐवजी तुम्ही इथे पेढाही टाक टाकू शकता, तोही आपण चुरून अर्धी वाटी घ्यायचा आहे. वेलची आहे अर्धा चमचा, साजूक तूप आवश्यकतेनुसार. आता इथे साखर टाकताना एक काळजी घ्यायची आहे. पेढा घेतला तर अर्धी वाटी साखर घालायची आणि खवा घेतला तर मात्र पाऊण वाटी साखर घ्यायची. पेढ्यात मुळात गोडवा असल्यामुळं साखर थोडी कमी लागते आणि खव्यासाठी थोडी जास्त लागेल. मी इथे कढई गरम करून घेतली आहे. मी इथे जाड बुडाची कढई वापरली आहे, त्यामुळे रवा मंद आचेवर छान भाजता येईल. आधी आपण रवा थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यात टाकायचे आहे तूप. यामुळं रव्यात असलेले मॉइश्चर जाते आणि रवा पटकन भाजला जातो. आता आपण यात टाकूयात साजूक तूप. साजूक तूप तुम्हाला जेवढे आवडेल त्याप्रमाणे थोडेसेच घालायचे आहे, कारण पेढा किंवा खवा या दोन्हीमध्ये मुळात तेलकटपणा असणार आहे, त्यामुळे अगदी दोन तीन चमच्यात हा रवा छान भाजून होतो. रवा मंद आचेवर जितका छान भाजाल तेवढे मोदक चविष्ट होणार. आता आपण हे छान मंद आचेवर भाजून घेऊयात. आता आपला रवा अशा प्रकारे छान तांबूस भाजून तयार झाला आहे.
आता एका बाउलमध्ये आपण हा चुरलेला खवा घेऊयात. आता ह्या खव्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धी वाटी साखर. आता हे आपण मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. खवा आणि साखर एकत्र मिसळल्यामुळे खव्याच्या ओलाव्यामुळे साखर त्यात छान विरघळली जाते. आणि सगळ्यात शेवटी आपण यात टाकणार आहोत कोमट रवा. रवा जर आधी टाकला तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स होणार नाही. आता आपण यात टाकून घेऊयात कोमटसरच असलेला रवा.
भाजलेला रवा कोमट असतानाच मिसळल्यामुळे साखर त्यात थोडीशी विरघळली जाते आणि खव्यातलंही तेल त्याला छान लागतं आणि रवा जरा फुलायला मदत होते. आता हे मिश्रण थोडेसे कोरडे जर वाटले तर आपण या एक चमचा दूध टाकू शकतो. जर तुम्हाला वाटले की या मिश्रणाची मुष्ट वळत आहे, दुधाची आवश्यकता नाही, तर तुम्ही दूध टाकू नये आणि जर कोरडे वाटले तरच दूध टाका. आता अशा प्रकारे हे आपले मिश्रण तयार झाले आहे. आता आपण करूया त्याचे मोदक. आता आपण मोदकाच्या साच्यामध्ये दोन थेंब तूप टाकून हे छान पसरून घेऊयात. यामुळे मोदक लवकर सुटतील आणि मोडणारही नाहीत. मोदक छान आकर्षक दिसण्यासाठी आणि मुलांसाठी खास आपण इथे चेरी लावणार आहोत.
आता मोदकाच्या या साच्यात अशा प्रकारे आपण चेरी ठेवून घेणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारे थोडे थोडेसे मिश्रण मोदकाचे ठेवून घ्यायचे आणि नंतर हे मोदकाचे साचा बंद करून वरण अशा प्रकारे प्रेस करून सर्व मिश्रण यात दाबून भरायचे आहे. जेवढे तुम्ही व्यवस्थित प्रेस कराल तेवढा मोदक छान होईल. आणि मग आपण हा आता साचा उघडूयात. तयार झाला आहे आपला छान असा बाप्पांचा शाही खवा मोदक. आता गणपतीमध्ये हा शाही मोदक करून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हां लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.